नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची जी प्रॉपर्टी आहे ही नाशिकमधील इंदिरानगर या परिसरामध्ये हायवे लगत आपणास बघायला मिळेल. बिल्डिंगचा प्लॉट डबल रोड कॉर्नर आहे. आपण बघू शकता बिल्डिंगच्या समोरच्या बाजूला असणारे सुंदर एलिव्हेशन. या प्रॉपर्टीमध्ये, या प्रोजेक्टमध्ये 2 bhk, 3 bhk flats येथे अवेलेबल आहेत. सध्या या बिल्डिंगचे काम चालू आहे, मोजकेच काम शिल्लक आहे, फिनिशिंगचे काम या प्रोजेक्टमधील बाकी आहे. यामध्ये 3 bhk 1300 square फीटचा फ्लॅट पूर्णपणे आपण एक्सप्लोअर करणार आहोत. एका फ्लोअरला दोन फ्लॅट आपणास बघायला मिळतील. एक 2 bhk आहे, एक 3 bhk आहे. टोटल 5 फ्लोअरची बिल्डिंग आहे. टोटल या ठिकाणी आपणास फक्त 10 फ्लॅट हे बघायला मिळतील. देण्यात आलेला हा 3 bhk 1300 square फीटचा फ्लॅट आहे. सगळे 3 bhk हे उत्तरमुखी आहेत, मेन डोअर उत्तरमुखी आहे. वास्तूनुसार पूर्ण फ्लॅट डिझाईन करण्यात आलेला आहे. या 3 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस आपण पाहू शकता. वरील बाजूला POP fall ceiling हा येथे करून देण्यात आलेला आहे. या लिव्हिंगचा जो स्पेस आपणास मिळतो तो 16 बाय 10.6 असा लिव्हिंग एरियाचा स्पेस आपणास मिळतो. लिव्हिंगला अटॅच बाल्कनी देखील आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या पूर्ण प्रोजेक्टमध्ये ज्या ॲम्युनिटीज मिळतात, लिफ्ट आहे, प्रत्येक फ्लॅटला अलॉटेड कार पार्किंग आपणास इथे मिळणार आहे. देण्यात आलेला स्पेशियस असा हा लिव्हिंग एरिया बघू शकता. लिव्हिंगला अटॅच बाल्कनी मिळते. बाल्कनीला समोरील बाजूला टफन ड्रिलिंग ग्लास देखील बसवून देण्यात आलेला आहे. जर आपण नाशिकमधील इंदिरानगर सारख्या प्राईम लोकेशनला 2 bhk, 3 bhk flats बघत असाल, शोधत असाल तर नक्कीच एकदा या प्रोजेक्टला साईट व्हिजिट करू शकतात. अतिशय प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीपासून schools, college, supermarket, medical, banks, ATM, highway सगळ्या काय गोष्टी अगदी हाकेच्या अंतरावर आपणास बघायला मिळतील. या 3 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला हा पहिला बेडरूम. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 8.10 बाय 11.7 अशी या बेडरूमची आपणास साईज मिळते. बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या आणि इलेक्ट्रिकल कनेक्शन आपणास योग्यरीत्या इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या बेडरूमला अटॅच रोड फ्रंट टफन ग्लाससोबत ही प्रशस्त मोठी अशी बाल्कनी देखील इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाल्कनीमध्ये वरील बाजूला वुडन टेक्स्चरमध्ये हा फॉल सिलिंग बघायला मिळेल. बिल्डिंगचा प्लॉट डबल रोड कॉर्नर असल्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन प्रत्येक फ्लॅटला खूप चांगले आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस आपण बघू शकता. एल शेपमध्ये किचन मिळतो. किचनमध्ये डायनिंग बसेल एवढा प्रशस्त असा हा किचन आहे. किचन आपणास 15.9 बाय 10 असा एल शेपमध्ये किचन आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचनमध्ये दोन विंडो मिळतात. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत किचनच्या वरील बाजूला टाईल्स लावून देण्यात आलेले आहे.
या 3 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आता आपण बघू शकता. या दुसऱ्या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 8.11 बाय 10.8 अशी या दुसऱ्या बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला देखील आपणास अटॅच बाल्कनी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. टोटल या 3 bhk फ्लॅटला लिव्हिंगला बाल्कनी आहे आणि दोन्ही बेडरूमला आपणास येथे बाल्कनी ही येथे मिळते. यानंतर या 3 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला कॉमन वॉशरूम आपण बघू शकता. कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला वॉश बेसिंग, कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या शॉवरच्या आणि गिझरच्या फिटिंग्स योग्यरीत्या आपणास येथे मिळतात. यानंतर देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम आहे. या तिसऱ्या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10.7 बाय 9.6 अशी या तिसऱ्या बेडरूमची साईज आपणास मिळते. हा कॉमन बेडरूम आहे. या प्रोजेक्टमधील 3 bhk 1300 square फीटच्या फ्लॅटची किंमत आहे 59 लाख. 2 bhk 1000 square फीटचा फ्लॅट आहे, किंमत आहे 45 लाख. अशा प्रकारे ही फ्लॅट कॉस्टिंग आपणास इथे बघायला मिळेल. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच संपर्क साधू शकता.